आपण पाहत आहोत S N news Marathi. Like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा व रहा आमच्या सोबत अपडेट.
बरं.
पूर्ण असं
इथं काढलाय ना त्याचा?
हम्म.
हम्म, बाज काढलाय हा असं.
असं स्लो खाली असं नाही इथून.
भुवई पाक तोडली. डोळ्याला नाही काय.
डोळ्यावर सगळं इथनं इकडे बाजूला काढले. मधुकर दत्तू बनकर.
बरं, कशा प्रकारे हल्ला झाला होता?
ते असंच फिरायला गेल्यानंतर हल्ला झाला, असं मळ्यात जाताना हल्ला झाला.
हं, हं.
नळायाकडे गेले.
आ, किती वेळ होती काय?
एक अर्धा तास जाऊन जाऊन माघारी येऊस तर
म्हणजे सात सकाळचे सात.
टायमिंग कितीचं होतं?
साडेसातचं सकाळचं हल्ला केला.
सकाळी हल्ला केला. बरं, किती प्राणी होतं तरी?
गाव कुठलं?
एकच
प्राणी किती होतं?
एकच होता.
एकच होता का? कसा दिसायला कसा होता काय?
ती रेषा वरून रेषा रेषा होत्या
लांडग्यासारखं.
हां.
आणि थोडा मागून असा लोंबळक होता असा.
मग तुम्हाला काय वाटतं, कसला प्राणी असावा?
तरस तरस शिवानी तरस तरस नाही, लांडग्या प्रकारचाच एक प्राणी आहे तरस प्रकार.
तरसवानी का का लांडगा? बरं बरं बरं. आ, जखम कुठं कुठं झाली तुमच्या पेशंट?
डोक्याला आणि हाताच्या बोटाला, डोक्याच्या वरनं सगळं उचलून घेतलं त्यांनी आणि अंगठा एक तोडला.
हां. बरं. बरं. का?
तुम्हाला कुणी कुणी भेट दिली सर?
हां,
कोण आलं का तुमच्याकडे वन विभागवाले?
इथपर्यंत तुमच्याकडून कोण कोण आले?
काल आलते, काल पाचच्या इथं टायमाला आलती, पाच वाजता आलती.
कोण आले ते?
तिथले साहेब आलते,
वन
कुठले?
ती वन
विभाग.
एक लेडीज एक आणि तिघंजण आलती.
हे पोलीस स्टेशनचे होते का वन विभागचे होते?
वन विभागची होती.
बरं.
बरं.
राजकीय कोण आले का तुमच्याकडे पुढारी?
कोण नाही, कोण नाही, कोण सुद्धा नाही,
आतापर्यंत राजकीय पुढारी आले?
आजी माजी आमदार कोण काय?
नाही नाही कोण सुद्धा आले नाही.
बरं, तुमची काय विचारपूस केली?
काय आमची फक्त विचारते ती पोचकी म्हणजे काय झालं, कसं झालं, त्यांनी एवढं विचारलं आणि बघू म्हणले आम्ही सम हे पाठवतो आम्ही तिकडे माणसं वगैरे.
हं. पंचनामा झाला का?
पंचनामा झाला काल,
बरं.
सरकारी दवाखान्यामध्ये गेलता का तुम्ही?
हा, नेलत नेलत.
नेलतं काल.
काय तिथं काय प्रतिक्रिया?
तिथं काय किती पंचनामा केला आणि तुम्ही इकडे घालवलं आम्हाला.
त्यांनी काय लस बीस काय दिली का?
काय नाही, काय दिलं नाही.
का
इथं ह्या ह्या दवाखान्यात घ्या म्हणले.
त्यांनी तुम्हाला इकडं पाठवलं.
सरकार दवाखान्यावाल्यांनी?
त्यांनी ते तुम्ही विचार नाही का त्यांना लस आहे का नाही, तुम्ही ट्रीटमेंट काय केली?
नाही, आम्ही काय आम्ही डायरेक्ट त्यांना इथं आणलं पहिल्यांदा, नंतर मग इथून त्यांनी दुपार तिकडे नेलं परत सरकारी दवाखान्यात, परत अजून इथं आलं आम्ही.
कुठं? सरकारी दवाखान्यात. परत अजून इकडं रिटर्न. बरं.
बरं, आता तुमची काय अपेक्षा आहे, काय मागणी राहील तुमची?
तुम्हाला.
आता आमचा ती खर्च वगैरे अमुक इकडं तिकडं का असेल ते मिळावा.
बरं, ठीक आहे. तुम्ही तुम्ही काय बघितलं पहिल्यांदा सुरुवातीला?
टुनी. पहिल्यांदा सुरुवातीला त्यांनी ओरडत आलेली माझी आई, मी बघितलं.
हं, हं.
असा आवाज आला की आम्ही बाहेर आलो तर ती हाडहाड अशी करत आली, घाबरत आली.
बरं.
आणि परत आम्ही तिथून आणले तर पग पूर्ण रक्त वाहत होतं
रक्तस्राव भरपूर झाला.
आणि पूर्ण दिसला आम्हाला, काही दिसला नाही.
हं.
मग नंतर आणलं की आम्ही लगेच गाडी करून दवाखान्यात आलो. दवाखान्यात आले की डॉक्टरने उपचार चालू केले.
हं. कुठल्या इथंच डायरेक्ट आणलं?
हां, डायरेक्ट इथेच आणले.
सरकारी दवाखान्यात गेलं नाही?
सरकारी दवाखान्यात नंतर गेलो.
नंतर?
इथून नंतर गेलो.
बरं, आता उपचार व्यवस्थित झालं का सगळं?
सगळे उपचार व्यवस्थित झाले.
पेशंटची परिस्थिती काय?
आता व्यवस्थित आहे.
आहे ना व्यवस्थित? बरं.
तुमचं तुमचं चालू आहे. वन अधिकारी इथं आलता का?
येऊन गेले.
आलते का?
येऊन गेले.
काय म्हणले का?
मला काय नाही, पोरं.
काय म्हणले का?
यांचा पंचनामा घेऊन गेले.
पंचनामा करून गेले.
पंचनामा करून.
बरं. त्यांनी काय माहिती दिली का तुम्हाला त्याविषयी?
ते म्हणले सरकारी मदत मिळू शकते, इथले कागदपत्र रिपोर्ट सगळे जोडायला लागते.
हं. बरं. म्हणजे सरकारी मदत मिळू शकते.
नाही नाही मदत मिळणार त्याचं काय नाही.
बरं, तुम्हाला लस उपलब्ध झाली का त्यांना?
ह्याच्यावर दुसरं काय लस उपलब्ध झाली का?
हा, लस आमच्या मी आणलेली आहे ह्याच्यातनं.
यांच्यानं लसीचं काय सहकार्य झालं?
नाही नाही,
नाही.
ग्रामीण रुग्णालयामधनं काय?
स ग्रामीण रुग्णालयातनं काय काय तुम्हाला भेटलं?
ते आपलं नुसतंच पुसून टाके बिके मारले, बाकी काय.
टाकं घालून
कोण आहे?
तेवढंच केलं त्यांनी. त्यांनी
लस पीस काय दिली नाही?
कोण आहे तुम्ही आहे
लस वगैरे काही?
ते सोलापूरला जावं म्हणले, ते
या पुढे.
सोलापूरला जावं म्हणले तुम्ही.
रेफरन्स रिपोर्ट दिला त्यांनी.
बर.
ते आले ते.
सोलापूरला जावं म्हणले, इथं काय नाही.
सोलापूरसाठी जाण्यासाठी सोय त्यांनी केली का तुमची?
नाही.
नाही जाणार असेल तर म्हणले बोलवतो, पण काय.
एकशे आठला कॉल करा.
हां.
राजाराम अशोक पैलवान, स- मोहोद रोड, सांगोला.
बरं. का?
माझ्या आईवर अ, लांडग्याचा हल्ला झाला काल अ, दुपारी पावणे बाराच्या दरम्यान.
हं.
काल दुपारी पावणे बारा वाजता लांडग्यानं हल्ला केलेला आहे. पहिल्यांदा मानावर हल्ला केला आहे आणि नंतर मानावर नंतर तोंडावर हल्ला केला आहे आणि पिंढरीच्या मा खाल्ल्या साईडला एक हल्ला झालेला आहे.
घटना झाल्यावर तुम्ही कुठं नेलं त्यांना दवाखान्यात?
असं घट घटना झाल्यानंतर आम्ही ग्रामीण रुग्णालयात प्रथम नेलं आणि ग्रामीण रुग्णालयात थोडंसं त्यांनी बघितलं आणि पुढला रेफरन्स दिला, तुम्ही सोलापूरला जावा, इथे इंजेक्शन उपलब्ध नाही म्हणून सांगितलं.
हं. त्यांनी काय ट्रीटमेंट केली का तिथं?
त्या ठिकाणी त्यांनी थोडंसं स्वच्छता केली अं, चावा घेतलेल्या ठिकाणची आणि अं,
हं.
जास्त फाटलेल्या ठिकाणी वरच्यावर टाके घेतले.
हा जास्त.
बरं.
बरं, आता काय तब्येत कशी आहे ते तब्येत पेशंटची?
नंतर आम्ही अं, त्यांनी सोलापूरला जावं म्हणल्यावर आम्ही आपलं आजळकर दवाखान्यात आलेलो आहे.
हं.
आजळकरच्या दवाखान्यात आलो आहे, त्यांनी ट्रीटमेंट चालू केली आहे.
हं.
आता सध्या तशी बरी आहे परिस्थिती सध्या, पण ते काहीतरी ऑपरेशन करायचं आहे असं म्हणते.
वन अधिकारी आलते का इथं?
सर्जरी करायला
वन अधिकारी येऊन काल भेट देऊन गेलेत बघून आणि आम्ही ते अ, हे करणार आहे.
बर.
नाही पुढं.
वन अधिकारी येऊन बघून गेलेत आणि आम्ही लवकरच अ, धरू त्या याला असं सांगितलंय.
बर. त्यांनी काय मदतीचं काय बोलले का शासनाकडनं?
आणि त्याला करायचं तुम्ही अ, श- अ, शक्यतो आता होणारा जो खर्च आहे तो करा, नीट करा आणि त्याची बिलं ठेवा, मग नंतर आमच्याकडे द्या, बघू मग आम- आम्ही प्रयत्न करू असं सांगितलं.
हं. हं.
बरं.
मदत नाही काय झाली आतापर्यंत तर काय.
त्यांनी काय सांगितलेलं पंचनामा करता करायला आल्यानंतर काय सांगितलं?
नुसता पंचनामा केला. पंचनामा करायला आल्यानंतर सांगितलं कागदपत्र जमा करून ठेवा, दवाखान्याचा खर्च किती येईल ते, मग तिथं पुन्हा अर्ज करायला लागेल म्हणले, अर्ज करा, मग पुढली प्रोसेस पुन्हा सरकारी पातळीवर होऊन जाईल काय ते.
हां. हं. बरं. बरं.
तुमची काय मागणी आहे?
आता मागणी काय राहील तुमची?
अपेक्षा तुमच्याकडे का अपेक्षा का हॉस्पिटलचा खर्च द्यावा.
हं.
बरं, ही घटना घडल्यापासून तुमच्यापर्यंत कोण कोण आले असेल?
तर मग
वन अधिकारी सोडून राजकीय नेते कोणी नाही?
पोलीस स्टेशन, राजकीय नेते कोण नाहीत, फक्त पोलीस स्टेशन, पोलीस स्टेशनचे अधिकारी पंचनामा काल करून गेले.
बरं.
ते आणि त्रास हा चालूच आहे, त्रास चालूच आहे.
हां, हां.
ऑपरेशन करणार करायचं आहे डॉक्टर म्हणतात, केल्यानंतर मग नंतर पुढं काहीतरी सांगूया असं सांगितलंय, पण अद्याप अजून पुढली प्रोसेस काही झालेली नाही.
आज ओपीडी बंद असल्यामुळे त्यांनी केलं.
क्रिटिकल परिस्थिती आहे.
हा, क्रिटिकल परिस्थिती चालू आहे, बघूया उपचार केल्यावर सांगतो म्हणले.
हां, क्रिटिकल.
त्यामुळे डॉक्टरनं बी काही न सांगितल्यामुळं आम्ही पण थांबलो.
ते.